खडतर रस्त्याचा साथी म्हणजेच आघाडा. रस्त्याकडेला उगवणारी ही साधीशी दिसणारी पण जबरदस्त ताकदीची काटेरी फुलोऱ्याने युक्त औषधी वनस्पती, ज्याला आयुर्वेदात apamarg म्हणतात. याचं शास्त्रीय नाव achyranthusaspera असं आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये.
ही रस्त्याकडेला, शेताच्या बांधावर आणि कोरड्या ठिकाणी सहज आढळते. खोड सरळ व कडक, पाने दीर्घ अंडाकृती, लहान हिरवट पांढरी फुले शेंडीवर काटेरी शल्कांसारखी दिसतात. संपूर्ण वनस्पती, मुळे, पाने, बी आणि apamarg क्षार औषधी उपयोगात येतात. या वनस्पतीत सॅपोनिन्स, अल्कलॉइड्स, फ्लॅवोनाइड्स व इतर जैवक्रियाशील द्रव्ये आढळतात, ज्यामुळे दाहशामक, कषाय, जंतुनाशक व क्षारगुण प्राप्त होतात. ताज्या पानांचा रस किंवा लेप जखम, व्रण, फोड यावर लावल्यास रोपण वेगाने होते व पू कमी होतो. खोकला, दमा मध्ये कफ सैल करून श्वासमार्ग मोकळे करण्यास मदत होऊ शकते. पोटफुगी, अतिसारात काढा किंवा चूर्ण उपयुक्त मानले जाते. मूत्रल प्रभावामुळे मूत्रकाठिन्य, सूज, मूत्रपिंड, मूत्राशयातील खडे यामध्ये पारंपरिक उपयोग. पारंपरिक संदर्भानुसार ताजा रस 5 ते 10 ml दिवसातून विभाजित प्रमाणात तज्ज्ञ सल्ल्याने घ्यावा. धन्यवाद.